नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी jalna यामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जो काही अपूर्णांकाचा भाग आहे, या अपूर्णांकाच्या भागामध्ये असलेला बेसिक भाग आपल्याला इथे बघायचा आहे. अतिशय बेसिक भागापासून आपण हा अपूर्णांकाची शाब्दिक उदाहरणं जी आहेत ही शाब्दिक उदाहरणं आपल्याला काय करायची, सोडवायची आहे. कुठलेही शाब्दिक उदाहरणं जेव्हा तुम्ही सोडता तेव्हा महत्त्वाचं असतं ते म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये असणारा जो काही भाग आहे तो भाग सोडत असताना क्रिया कोणत्या करायच्या आहेत ते, ठीक आहे. मग क्रिया करत असताना काही शब्द आहेत, ते शब्द आपल्याला लिहून घ्यायचे आहेत. तर सगळे शब्द आपण लिहून घेऊ. बघा, त्यांनी सांगितले तर एक संख्या, आता एक संख्या म्हटलं तर आपण तिला काय म्हणायचं, एक्स म्हणायचं. एक संख्या, कधी कधी ते म्हणतात एका संख्येच्या, एक संख्या असंही म्हणतात ते, एका संख्येच्या, बरोबर आहे. मग एका संख्येच्या जर म्हटलं असेल तर आपण त्याला काय म्हणायचं, एक्स. मग ती एक्स घ्यायची, लक्षामध्ये. त्यानंतर काही च्या, हे संख्या, त्यानंतर शब्द आहेत च्या, चे, ची, पट असे शब्द आल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, त्यांच्यामध्ये गुणाकार करायचा आहे, हे लक्षात ठेवा. ओके, बघा आता एक संख्या आपण ती काय मांडली, एक्स. ते काय म्हणले बघा खाली, एका संख्येची दुप्पट करून. आता एका संख्येची दुप्पट कशी करणार आपण, एक संख्या एक्स, तिची दुप्पट किती आहे, 2x, म्हणजेच ती आहे 2 गुणिले एक्स, म्हणजेच आपण त्याला काय म्हणतो, 2x. ठीक आहे, एका संख्येची दुप्पट किती होते, 2x. त्यानंतर पुढं हे सगळा व्हिडिओ पहा, याच्यामध्ये सगळे बेसिक प्रकार तुमचे केलेले आहेत, सगळे बेसिक भाग यामधून तुम्हाला कव्हर होतील. आलं लक्षामध्ये. बघा पुढं काय म्हणले, एका संख्येची तिप्पट करून. आता इथं आहे एका संख्येची तिप्पट करून. आता एक संख्या आहे एक्स आहे आणि तिची तिप्पट केली किती, 3x. एका संख्येची तिप्पट किती होते, 3x. यालाच काय म्हणता येईल, 3 गुणिले 3 गुणिले एक्स असं पण म्हणता येईल. अलग लक्षामध्ये, म्हणजेच कोण, 3x. पुढं काय म्हटले बघा, एका संख्येची निमपट करून, एक संख्या एक्स आहे तिची निमपट, ची लागला म्हणजे गुणाकार, निमपट म्हणजेच एक्स छेदामध्ये 2. एका संख्येची निमपट किती होते, एक्स छेदामध्ये 2. हे सगळे जे काही PDF तुम्हाला लागत असतील, PDF करता जे काही भारती अकॅडमी नावाचं जे टेलिग्रामला चॅनल्स आहे, भारती अकॅडमी नावानं, हे चॅनल्स तुम्हाला काय करायचे, जॉईन करायचे. किंवा नाही जर मिळत तर 9405 82 87 42 या क्रमांकावरती तुम्ही काय करू शकता, संपर्क करू शकता, जेणेकरून तुम्हाला सर्व काही बेसिक घटक जे काही आहेत हे सगळे घटक अशा पद्धतीने तुम्हाला घेतलेले आहेत, ते सगळे घटक तुम्हाला त्यामध्ये पाहायला मिळतील. एका संख्येची एक पंचमांश, एक संख्या एक्स ची एक पंचमांश म्हणजेच 1/5, याला जर सॉल्व्ह केलं तर ते किती येईल, एक्स छेदामध्ये 5. एका संख्येची एक पंचमांश किती आहे, एक्स छेदामध्ये 5.
एका संख्येची 3 पंचमांश, एक संख्या कोण आहे एक्स ची गुणाकार 3 पंचमांश म्हणजे 3/5. याला जर सॉल्व्ह केलं तर 3x छेदामध्ये किती 5, तिला आपण 3 पंचमांश म्हणतो. एका संख्येची 3 पंचमांश म्हणजे 3x छेदामध्ये 5. एका संख्येत 5 मिळून, आता बरेच विद्यार्थी एक संख्या 5 मिळवतात म्हणजे काय करतात त्याला 5x करतात, हे चुकीचं आहे. एका संख्येमध्ये 5 मिळून असं जर सांगितलं असेल तर ती संख्या आहे x, 5 मिळवायला सांगितले तर 5, म्हणजेच एका संख्येत 5 मिळून जर सांगितलं तर ते असेल x अधिक 5. काय आलं ते x अधिक 5, 5x नाही, फक्त हे चिन्हाने जवळ येतील, यांच्यामध्ये क्रिया होणार नाही. ठीक आहे, पुढं तेच एका संख्येत 8 मिळून, एक संख्या आहे तिच्यात किती मिळवायचे 8, म्हणजेच x अधिक 8 असं समीकरण तयार होईल याचं. पुढं काय सांगितलं, एका संख्येतून 2 कमी केले असता, एक संख्या आहे पुन्हा तेच, एक संख्या किती आहे x, एका संख्येतून 2 कमी केले असता म्हणजेच काय होईल x minus 2 असं लिहून घ्या तिथं. एका संख्येतून 1/2 कमी केले असता, एक संख्या x त्यातून काय कमी करायचे 1/2. याला सॉल्व्ह करता येतं का, तर येतं. याच्या खाली काय म्हणजे काय 1 1 म्हणजे तिरकस गुणाकार, 2 ने x ला गुणलं तर 2x minus 1 छेदामध्ये 2. याला जर सॉल्व्ह केलं तर ते शेवटी हे इथपर्यंत आपण जाऊ शकतो. एका संख्येचा वर्ग करून, आता एक संख्या आहे तिचा वर्ग करायचा आहे, काय होईल x चा वर्ग. एका संख्येचा घन करून, एका संख्येचा घन काय x घन म्हणजेच काय x गुणिले x गुणिले x, आणि वर्ग असल्यावर काय असतं x गुणिले x. आलं लक्षामध्ये? तर या पद्धतीने ती बेसिक बेसिक उदाहरणं जी आहेत ही सगळी उदाहरणं आपण यामध्ये घेतलेली. शाब्दिक उदाहरणाच्या दृष्टीनं हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. बरेच विद्यार्थ्यांना ही उदाहरणं कसे तयार करायचे हे समजत नाही. बघा इथे काय सांगितले, एका संख्येची 4 पट करून वर्ग करणे. आता एक संख्या किती आहे x, 4 पट केली तर 4x आणि नंतर त्यांचा काय करायचा आहे वर्ग, म्हणजे हे असेल. मग इथं अक्षरा अक्षराचा संख्ये संख्येचा दोघाचा वर्ग होईल, 4चा वर्ग 16 आणि x चा वर्ग काही x वर्ग, म्हणजे एका संख्येची 4 पट करून वर्ग करणे म्हणजेच 16x चा वर्ग असं ते होईल. पुढं सेम त्याच पद्धतीनं एका संख्येची 3 पट करून, एक संख्या x तिची 3 पट केली 3x, त्याचा वर्ग केला तर x वर्ग, म्हणजेच काय होईल 9 1, 9चा वर्ग म्हणजे 3चा वर्ग किती 9, x चा वर्ग x वर्ग म्हणजेच 9x चा वर्ग असं होईल. पुढं काय म्हटले बघा, एका संख्येची 5 पट करून घन करणे. एका संख्येची 5 पट करून काय करायचं आहे घन. एक संख्या किती आहे x, 5 पट केली तर 5x, घन केला तर x.
5चा घन किती आहे? 125, एक्सचा घन एक्स घन म्हणजेच काय येईल? 125 एक्सचा घन असं होईल. पुढे काय, एका संख्येची 4 पट करून घन करणे. आता एका संख्येची 4 पट किती आहे? 4x, घन केला तर x घन, 4चा घन किती आहे? 64, एक्सचा घन. अशा पद्धतीने ते उत्तर काढता येतं किंवा ती मांडणी असेल. एका संख्येला 4 ने गुणून, एक संख्या आहे त्याला 4 ने गुणायचे, बरं 4 ने गुणून 5 ने भागले, 4 ने गुणून काय केलं? 5 न भाग दिला. ही अशी आडवी पद्धत असेल, याला असं उभं मांडून घेऊ आपण. 4x भागाकारामध्ये काही 5, अशा पद्धतीने आपण त्याची मांडणी करू शकतो. लक्षात घ्या, अतिशय बेसिकचा हा भाग आहे. बरेच विद्यार्थ्यांना ह्या कन्सेप्ट क्लिअर नाही आणि मग हे जर तुम्हाला आलं नाही तर शाब्दिक उदाहरण येणार नाही. आता हे बेसिक उदाहरण आपण घेतले, असे सगळे याच्यावर आधारित आलेले सगळे पोलीस भरतीचे जे उदाहरणं आहेत, पोलीस भरतीच्या दृष्टीनं MPSC कुठल्याही स्पर्धा परीक्षेत ही सगळी उदाहरणं आपण काय करू पुढच्या लेक्चर्समध्ये घेऊ. तुम्हाला ते सगळी उदाहरणं घेऊन दाखवणार आहे की नेमकं कसे सोडवलेत काय, हे सगळं चलाचा वापर करून सोडवा, ट्रिक्स वापरत बसू नका, कन्सेप्ट समजून घ्या जेणेकरून आपल्याला कुठलाही प्रश्न सॉल्व्ह करता आला पाहिजे. एका संख्येला 3 ने गुणून 2 ने भागले, एक संख्या आहे x 3 ने गुणलं आणि काय केलं पुन्हा त्याला 2 ने भाग दिला, म्हणजेच 3x भागाकारामध्ये काय येतो 2. 19. एका संख्येची निमपट, एका संख्येची निमपट काय येईल? x भागिले 2 आधी घेतले आपण, आणि त्याच संख्येची एक तृतीयांश ही x छेदामध्ये 3, यांची बेरीज करून, बेरीज केले म्हणजे असं याला सॉल्व्ह करता येतं आपल्याला, कारण छेद सारखा नाही, म्हणजे 3 ने x ला गुणलं तर 3x, बर इकडे 2 ने x ला गुणलं तर 2x, खाली किती येईल 6, म्हणजेच 5x छेदामध्ये 6. अशा पद्धतीनं एका संख्येची निमपट आणि एक तृतीयांश यांची जर बेरीज तुम्ही केली तर ती बेरीज किती येते? 5x छेदामध्ये दोन क्रमवार नैसर्गिक संख्या. आता दोन क्रमवार नैसर्गिक म्हणजे काय, पहिली कोणती असते ती x मानावं लागेल, बरोबर आहे. तर दुसरी कोण असेल? x plus 1. संख्या मग ते जर म्हणले असते बेरीज, दोन क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज, तर काय झालं असतं? x अधिक x अधिक 1, याला जर सॉल्व्ह केलं तर 2x अधिक 1 अशा पद्धतीने होईल. नाहीतर संख्या जर म्हटले तर ह्या अशा मांडाव्या लागतील, x अधिक x plus दोन क्रमवार संख्या. इथं पण पहिली संख्या काय म्हणणार आपण? x मानू पहिली संख्या, तर दुसरी संख्या काय असेल? x plus दोन क्रमवार विषम संख्या, ठीक आहे. पहिली संख्या काय म्हणावं लागेल आपल्याला? x, तर दुसरी संख्या काय म्हणावं लागेल? x plus 2, संख्या म्हणावी लागेल. दोन संख्याची बेरीज, आता इथं दोन संख्येची बेरीज काय होईल? x plus y, कोणत्या वेगळ्या संख्या असतील तर, वेगळ्या संख्या असतील तर काय येईल ते x plus y, आणि सारखे असतील तर सारख्या संख्या आल्या तर काही x plus 1 म्हणजेच किती 2x, अशा पद्धतीने त्या संख्या. अतिशय बेसिक भाग जो काही आहे हा भाग आपण या माध्यमातून पाहिला आहे. लक्षात असू द्या विद्यार्थ्यांनो, हे जे काही बेसिक बेसिक पॉईंट्स आहेत, हे बेसिक बेसिक पॉईंट्स खूप सारे विद्यार्थी आहेत की ज्यांना हे कन्सेप्ट क्लिअर नाही, म्हणून मुळात सगळे बेसिकचे व्हिडिओ पाहून घ्या माझे, त्यामध्ये तुम्हाला ह्या छोट्या छोट्या कन्सेप्ट क्लिअर केलेल्या आहेत. आणि सोडवण्यासाठी जर PDF लागत असतील अजून या भागावरच्या, तर तुम्हाला या नंबरवरती काय करायचं आहे, मला मेसेज करायचा आहे. आणि PDF जी काही आहे त्या PDF करण्यासाठी तुमचं नाव आणि जिल्हा हा क्रमांक टाकून तुम्ही मला काय करू शकता, याच्यावरती मेसेज करू शकता. ठीक आहे, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अधिकाधिक व्हिडिओ किंवा बेसिकची उदाहरणं तुमच्यापर्यंत मला पोहोचवता येतील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.